मरण अटळ असले तरी आपण आपल्या शरीरातील अवयवदानाच्या माध्यमातून अनेकांना जीवनदान देऊ शकतो. Brain Dead झालेल्या एका व्यक्तीचे अवयव आठ जणांना जीवनदान देऊ शकतात. मरावे परी अवयवरूपी उरावे असे Avayavdan जनजागृती करण्याची साध लोकमतने दिली आहे आणि त्यास प्रतिसाद देत ई एस आय एस हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी Avayavdan फॉर्म भरून अभियानाची सुरुवात स्वतःपासून केली व नातेवाईक रुग्णांमध्ये जनजागृतीचा संकल्प केला. लोकमत मीडिया ग्रुप व छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा औद्योगिक क्षेत्रातील E S I S hospital यांच्या संयुक्त विद्यमाने Avayavdan जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लोकमत वृत्तपत्र समूहाचे उपाध्यक्ष एच आर श्री बालाजी मुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन फडणीस यांनी सर्वांचे स्वागत केले. किडनी प्रत्यारोपण समितीचे सदस्य डॉक्टर प्रशांत दरक यांनी सांगितले की दरवर्षी सुमारे एक पूर्णांक आठ लाख लोकांचे मूत्रपिंड निकामी होण्याची समस्या भेडसावते, पण प्रत्यारोपण केवळ सहा हजार लोकांनाच मिळते. देशात रस्ते अपघातात दरवर्षी दीड लाख लोकांचा मृत्यू होतो. त्यापैकी सदुसष्ट टक्के मृत्यू ब्रेन स्टेम डेथने होतात. जनजागृती व गैरसमजा अभावी फक्त तीन टक्के लोक रुग्णांनाच अवयव प्रत्यारोपणासाठी दाते मिळतात. समाजात अवयवदानाविषयी जनजागृतीची मोठी आवश्यकता आहे. यासाठी डॉक्टर महत्त्वाची भूमिका बजावू शकतात, असेही त्यांनी नमूद केले.
डोनेशन हे आजच्या आजच्या घडीला समाजामध्ये खूप आवश्यक अशी एक बाब झालेली आहे, कारण आपल्याकडे असलेली वेटलिस्ट म्हणजे ऑर्गन मिळण्याची मिळण्यासाठी जे लोक वेटिंग करत आहेत त्यांची लिस्ट खूप मोठी वाढत चाललेली आहे. आणि जर का पाहिलं तर रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटमध्ये जे लोक ऑलमोस्ट ज्या लोकांसाठी इझी म्हणजे जे Brain Dead आहे ते डिक्लेअर न होता किंवा ते कन्सेंट न दिल्यामुळे आजच्या घडीला आपण ते अवयवदानाची जी लिस्ट आहे ती कमी करू शकत नाही आहे. तर माझी सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे की जर का तसे पेशंट जर का तुमच्या आसपास असतील, तुम कोणी होऊ नये पण जर का असतील तर या बाबतीत Avayavdan करण्याबाबतीत नक्कीच सकारात्मक विचार करावा.
मरावे परी अवयवरूपी उरावे हे लक्षात ठेवून डॉक्टरांनी समाजात जनजागृती करावी, असे आवाहन डॉक्टर फडणीस यांनी केले.
चांगला सामाजिक उपक्रम आहे आणि यामध्ये आम्ही डॉक्टर म्हणून पुढाकार घेऊ आणि हा सगळ्या लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करू. कारण मेल्यानंतर तुमच्या शरीराचं काय होतं हे तुम्हाला पण माहीत नसतं आणि तुमचं नाव पण राहत नाही. माझं एकच म्हणणं आहे की मरावे परी कीर्तिरूपे उरावे याऐवजी मरावे परी Avayavdan अवयवरूपी उरावे.
बालाजी मुळे यांनी अवयवदानाचे फॉर्म भरून देण्याचे आवाहन केले. यावेळी उपस्थित डॉक्टरांनी प्रथम आपले फॉर्म भरले व ही मोहीम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प केला.
आपल्याला माहिती आहे, लोकमत नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये सर्वात पुढे असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज खूप महत्त्वाचा हा प्रोजेक्ट ऑर्गन डोनेशनचा आहे. त्यासाठी आम्ही ई एस आय एस हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. माझे ई एस आय हॉस्पिटलचे सुपरिटेंडंट श्री डॉक्टर सचिन फडणवीस साहेब आणि इथं सर्व स्टाफला भेटण्याची योग दिला आणि सर्वांनी भरभरून त्याला प्रतिसाद दिला आणि फर्व सर्वांनी त्यासाठी फॉर्म भरून दिले, कन्सेंट फॉर्म दिले, ऑनलाईन भरला. त्याबद्दल ई एस आय एस हॉस्पिटलचे आणि आपले सचिन साहेबांचे खूप खूप आभारी आहे. Thank you.
लोकमतने पुढाकार घेऊन सुरू केलेल्या Avayavdan मोहिमेची माहिती एच आर विभागाच्या वरिष्ठ अधिकारी पल्लवी जोशी यांनी दिली. सूत्रसंचालन डॉक्टर विक्रम चोबे यांनी केले. निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रतिभा पालवदे यांच्यासह doctor Sangeeta Shinde, doctor Anjali Bansode, doctor Meenakshi Rathod, doctor Preeti Musande, doctor Sant, doctor Kedar Sane या सर्व डॉक्टरांची उपस्थिती होती.